अपघातात निष्पाप नागरिकांचे बळी जात असल्याच्या विरोधात तुमसर नगरपरिषद गेटसमोर सर्वपक्षीय रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. भंडारा जिल्ह्यातील तुमसर शहरात तीन दिवसांपूर्वी एका स्कूटीस्वार महिलेला भरधाव टिप्परने चिरडले. यात महिलेचा मृत्यू झाला. तर पुन्हा एकोणीस जानेवारी रोजी रेतीची वाहतूक करणाऱ्या टिप्परने एका महिलेला धडक दिली. यात महिलेच्या महिलेच्या हातावरून टिप्पर गेल्याने हात निकामी झाला असून सदर महिला गंभीर जखमी झाली.
याचे याचा दोषी कोण?
त्याच अनुषंगाने तुमसर शहरात अपघातात निष्पाप नागरिकांचे बळी जात असल्याच्या विरोधात दिनांक वीस जानेवारी रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान नगरपरिषद गेटसमोर सर्वपक्षीय रस्ता रोको आंदोलन करण्यात आले.
आपण आपण का आपण याचा दोषी कोण? याचा दोष कुठेतरी निर्धारित केलं पाहिजे ना.
होणाऱ्या अपघातांवर नियंत्रण आणण्याकरिता पोलीस प्रशासन आणि मुख्याधिकारी तुमसर यांचा घेराव करण्यात आला. तुमसर शहरातून होणारी जड वाहतूक बंद करावी, रस्त्यांवरील अतिक्रमण हटविण्यात यावे अशा विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. या आंदोलनामध्ये विविध राजकीय पक्षांचे आणि सामाजिक संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ता आणि तुमसर शहरातील नागरिक फार मोठ्या संख्येने उपस्थित होते.